आज आपण उपवासाचे खमंग आणि कुरकुरीत असे आप्पे कसे बनवायचे आहे ते पाहणार आहोत. एक वाटी मी साबुदाणे घेतलेले आहेत, ते आता व्यवस्थित आपण सिम गॅसवर भाजून घ्यायचे आहेत. कलर चेंज जास्त होऊ द्यायचा नाही, म्हणजे पांढरे पडतात ते असे भाजायचे, म्हणजे सगळ्यांना माहितीच असतं व. आणि त्यानंतर मी अर्धी वाटी भगर घेतलेली आहे, ती पण व्यवस्थित सिम गॅसवर भाजून घ्यायची आहे. दोन्ही भाजून झाल्याच्या नंतर आता आपण ते व्यवस्थित थंड करून घेऊया. व्यवस्थित थंड होऊ द्या, एकदम गार होऊ द्या आणि त्यानंतर आपण ते मिक्सरमधून काढूया. मी एक बटाटा घेतलेला आहे, मोठ्या साईजचा बटाटा आहे तो, एकदम बारीक किसणीचं हे छिद्र असतात ना त्यामधून आपण किसून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असतील तर आणखी एक टाकला तरी चालेल, पण जास्त बटाटे नाही टाकायचे, कारण त्यामुळं तेल जास्त शोषलं जातं आणि खायला छान लागत नाहीत. त्यामुळे मी एकच घेतलेला आहे, मोठ्या साईजचा आहे. आता ते व्यवस्थित किसून पाणी मी चेंज केलेलं आहे आणि बाजूला ठेवते. आता जे हे sabudana आणि भगर आहे ना ते आपण मिक्सरमधून व्यवस्थित बारीक काढून घेऊया. बारीक काढायचं आहे एकदम. दोन्ही काढून घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या ज्या आहे ना त्या पण मिक्सरमधून काढून घेतलेल्या आहेत मी, म्हणजे शेंबेलोण टाकून. आता बटाट्याचे ते किस आहे त्यातलं पाणी काढून घ्यायचं आणि त्या मिश्रणामध्ये आपण हे बटाट्याचं किस जे आहे ते टाकून घेऊया. त्यानंतर पेस्ट टाकायची आहे हिरवी मिरचीची. यामध्ये फक्त हिरवी मिरची आणि शेंबेलोण टाकलेला आहे. आणि त्यानंतर शेंबेलोण टाकून घेऊया चवीप्रमाणे. तुमच्याकडे काय म्हणतात शेंबेलोणला? आमच्याकडे शेंबेलोण म्हणतात, कोणी शेंदेलोण म्हणतं, कोणी शेंबेलोण म्हणतं, कोणी उपवासाचं मीठ म्हणतं. त्यानंतर मी अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे आणि 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. व्यवस्थित आता हे पीठ आपण मिक्स करून घेऊया. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, जास्त घट्ट नाही केलेलं बघा. व्यवस्थित असं छान पीठ मळून घ्यायचं आहे, खूप पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही करायचं. आणि 5-1 मिनिट आता आपण ते व्यवस्थित रेस्ट करायला ठेवूया. तोपर्यंत मी जे ओटा आहे ना ते क्लीन करून घेते. आपण साबुदाण्याची खिचडी वगैरे खातो त्यामुळे ना होतं काय, डोकं दुखतं. आणि हे जे आहे ना याच्यामध्ये ऑइल वगैरे कमी असतं, शेंगदाण्याचं कूट कमी असतं ना, त्यामुळे डोकं वगैरे दुखत नाही. त्यामुळे हा एकदम पर्याय मस्त आहे. तुम्ही एकदा पूर्ण रेसिपी पाहून एकदा नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पाहत जा.
अशा प्रकारे आपण बॉल बनवून घ्यायचे आहेत. जास्त मोठी साईज नाही बनवायची, अगदी छोटे पण नाही बनवायचे. मी आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेला आहे. बघा 2 चमचे तेलामध्ये ना पूर्ण म्हणजे 6 ते 7 आप्पे तयार होतात आणि चवीला पण एकदम भारी भन्नाट असे लागतात. मी वरतून थोडंसं ब्रश करून घेतलेलं आहे ऑइलचं आणि खाली बघा तुम्ही अगदी थोडंसं लावलेलं आहे. 5 ते 7 मिनिट आपण एका साईडनं व्यवस्थित वाफून घेऊया आणि त्यानंतर झाकण उघडून मग त्याच्यानंतर परत व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. गॅस नका फुल करू, मिडियम गॅसवर करून घ्यायचे आहेत. अगोदर गॅस फुल करा, व्यवस्थित आप्याचं पात्र आहे ते गरम होऊ द्यायचं आणि नंतर टाकायचं, म्हणजे ते व्यवस्थित छान असे खरपूस तयार होतात. अगोदर जर गॅस सिम ठेवला ना, म्हणजे आप्याचं पात्र जे आहे ते जर व्यवस्थित गरम नाही झालं ना तर ते छान होत नाहीत. बघू शकता तुम्ही किती मस्त झालेले आहेत आणि खायला पण एकदम छान लागतात. आता व्यवस्थित आपण सर्व करून घेऊया. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडतात का ते मला नक्की सांगा. आवडत असतील तर उपवासाच्या दिवशी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्ही पण कशा प्रकारे बनवता हे सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर जर पाहत असाल तर पेजला नक्की फॉलो करा. बाय.